कर्नाटकातलं एक गाव जिथे दिवाळीच्या रात्री ना दिवे लावले जातात ना फटाके वाजतात. तिथले लोक म्हणतात, हा आमच्यासाठी आनंदाचा दिवस नाही तर शोकाचा दिवस आहे. पण का बरं? दिवाळीसारख्या सणाच्या दिवशी कोणता शोक? याचं उत्तर 1783च्या काळात दडलेलं आहे, जेव्हा टिपू सुलतान नावाच्या एका शासकानं इतिहासात वाद निर्माण केला. 18व्या शतकात दक्षिण भारतात मैसूर राज्यावरती त्याचा हक्क होता. प्रथम हैदर अली आणि नंतर त्याचा मुलगा टिपू सुलतान. त्याच्या कारकिर्दीत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीशी चार मोठी युद्ध झाली, ज्यांना अँग्लो म्हैसूर वॉर असे म्हणतात. टिपू सुलतान हा एक बुद्धिमान पण कठोर शासक होता. त्याचं प्रशासन आधुनिक होतं, पण त्याचवेळी त्याच्या राज्यात अनेक धार्मिक संघर्षही झाले. काही समुदायांनी त्याच्यावरती धार्मिक अत्याचाराचे आरोप केले, तर काही इतिहासकार म्हणतात तो धार्मिक नव्हे, राजकीयदृष्ट्या कठोर शासक होता. या दोन्ही दृष्टिकोनांच्या मध्येच एक समुदायाची कथा येते, मंडयम अय्यंगार ब्राह्मणांची. स्थानिक परंपरेनुसार 1783च्या नरक चतुर्दशीच्या दिवशी टिपू सुलतानच्या सैन्यानं melukote आणि श्रीरंगपटना भागातील मंडयम अय्यंगार समाजावरती अचानक हल्ला केला. कथांनुसार या समुदायावरती टिपू सुलतानला संशय होता की त्यांनी वडियार राजघराण्याशी किंवा ब्रिटिशांशी संगनमत केलं, म्हणून त्या दिवशी टिपूच्या सैनिकांनी गावात घुसून स्त्रिया, मुले आणि पुरुष असे सुमारे 700 ते 1500 लोक ठार केले, असं Mandayam Sabha Document – The Massacre of the Mandayams 1783 या ग्रंथात लिहिलं आहे. Times of India मधील रिपोर्टनुसार “The Mandayam community still feels Tipu's swords” असं शब्दात त्यांनी आपला इतिहास जिवंत ठेवला आहे. Swarajya / OpIndia आणि काही स्थानिक लेखांनुसार या हल्ल्याची माहिती वाचायला मिळते. या दिवसानंतर या समाजानं एक प्रतिज्ञा घेतली, या दिवशी आम्ही दिवे लावणार नाही, कारण तो दिवस आमच्या लोकांच्या रक्तानं लाल झाला होता. आता प्रश्न आहे, हा हल्ला खरोखर नोंदवला गेला होता का? काही इतिहासकार म्हणतात हो, समुदायाच्या तोंडी परंपरा आणि नोंदी आहेत. तर इतर इतिहासकार, जसे की काही ब्रिटिश गॅझेटर लेखक आणि आधुनिक संशोधक असं म्हणतात की टिपूच्या काळातील अधिकृत कागदपत्रांमध्ये या घटनेची स्पष्ट नोंद नाही.
History of Islam या लेखात म्हटलं आहे, Tipu's punishment for seditions has been misconstrued as the religious intolerance. म्हणजेच काही समुदायावरील कारवाई राजकीय कारणानं झाली असावी, पण नंतर ती धार्मिक नरसंहारासारखी मानली गेली. त्याचवेळी मंडयम समाज म्हणतो, आमच्या घरातील वडिलोपार्जित स्मृती, ग्रंथ आणि कौटुंबिक नोंदींनी ही घटना सांगितलेली आहे. इतिहास म्हणजे केवळ सरकारी दस्तावेज नव्हे, तर लोकस्मृतीही एक महत्त्वाचा स्रोत असतो. 250 वर्षानंतर सुद्धा melukote आणि आसपासच्या काही कुटुंबांमध्ये दिवाळीच्या पहिल्या दिवशी दिवे लावले जात नाहीत. फटाके नाही, उत्सव नाही. त्यांच्यासाठी तो दिवस श्रद्धांजलीचा आहे, आनंदाचा नाही. याला डे ऑफ मॉर्निंग असं म्हटलं जातं, जिथे समाज आपल्या पूर्वजांच्या बलिदानाचं स्मरण करतो. काही कुटुंब मात्र आता दिवाळी साजरी करतात, कारण काळ बदलला आहे, पण इतिहास विसरलेला नाही. मंडयम अय्यंगारांचा शोकदिन आपल्याला शिकवतो की इतिहास केवळ ग्रंथात नसतो, तो लोकांच्या स्मृतीत जिवंत असतो. टिपू सुलतानच्या व्यक्तिमत्वात दोन्ही पैलू होते, एक प्रगतिशील शासक आणि एक कठोर युद्धनायक. त्याच्या कृतीच्या व्याख्यानुसार काळानुसार बदलल्या, पण काही समाजांसाठी त्या अजूनही जिवंत जखमा आहेत. म्हणूनच या कथेकडे पाहताना आपण दोन्ही बाजू समजून घ्यायला हव्यात, पुरावे तपासायला हवेत आणि भावनांचा आदर ठेवायला हवा. तुमचं मत काय आहे? टिपू सुलतान एक नायक की अत्याचारी? कमेंटमध्ये लिहा तुमचा विचार. जर तुम्हाला असेच ऐतिहासिक आणि भावनिक व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.